Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
शिराळा नगरपंचायत निवडणूक, राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारांच्या मुलाखती उत्साहात पार. आगामी शिराळा नगरपंचायत पंचवार्षिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेदवारांच्या मुलाखतींना मोठा प्रतिसाद मिळाला. शिराळा शहरातून नगराध्यक्ष पदासाठी तब्बल 6 उमेदवारांनी तर 17 प्रभागांतून एकूण 55 इच्छुक नगरसेवक उमेदवारांनी हजेरी लावून मुलाखती दिल्या. या मुलाखती शिराळा येथील शिवाजीराव नाईक संपर्क कार्यालयात पार पडल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिराळा तालुक्याचे निरीक्षक आमदार इंद्रिसभाई नायकवडी, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव नाईक, जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील आणि यशवंत उद्योग समूहाचे अध्यक्ष रणधीर नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार इंद्रिसभाई नायकवडी यांनी याप्रसंगी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले की, राज्याचे कणखर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा जो आदेश येईल त्या आदेशानुसार निवडणूक लढवली जाईल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिराळा नगरपंचायतीत पूर्ण ताकदीने उतरणार आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने यासाठी सज्ज राहावे, असे आवाहन त्यांनी केले. मुलाखतींना उमेदवार आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह लाभला. शिराळा शहरातून उमेदवारीसाठी मोठ्या संख्येने इच्छुकांनी अर्ज सादर केल्याबद्दल माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी माजी उपसभापती प्रल्हाद पाटील, सांगली जिल्हा सहकार सेलचे अध्यक्ष दत्ता आंधळकर, सांगली जिल्हा वकील संघटनेच्या महिला संघटक ॲडव्होकेट नेहा सूर्यवंशी, तालुका महिला अध्यक्षा सीमा कदम, शहराध्यक्ष उत्तम बंडा डांगे, यशवंत ग्लुकोज संचालक प्रकाश पाटील, राजन पाटील, भगवान मस्के, मार्केट कमिटीचे उपसभापती विजय महाडिक, तसेच बजरंग कदम, वैभव कांबळे, वैभव गायकवाड, ॲडव्होकेट नरेंद्र सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते.